हॅलो फ्रेंड, स्वागत आहे Food world मध्ये. तर आज आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी आणि आज करणार आहोत आज आपण बाप्पांची पूजा. तर आज आपण पूजेसाठी घेतलेलं आहे, इथे दूध घेतलेलं आहे, हे पाणी आहे आणि हे तामण आहे. चला तर मग बाप्पांना आपण दूध आणि पाण्याचा अभिषेक करून स्नान घालून घेऊया आणि आपल्या पूजेला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण बाप्पांची मूर्ती ही आपण तामणामध्ये ठेवूया. तामणामध्ये ठेवणार आहोत आणि आता स्नान घालणार आहोत. तर सर्वप्रथम आपण दुधाने अभिषेक घालणार आहोत. हे गाईचं दूध आहे. ओम गण गणपते नमः, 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 ओम गण गणपते नमः. आता आपण जलाभिषेक करणार आहोत. ओम गण गणपते नमः, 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 ओम गण गणपते नमः. आता आपल्या मूर्तीला छान अभिषेक करून झालेला आहे. तर आता आपण स्वच्छ कपड्यांनी मूर्ती पुसून घेऊया आणि इथे जागेवरती ठेवूया. तर आता आपल्या बाप्पाला आपण दुधाभिषेक आणि जलाभिषेक केलेला आहे. तर आता आपण अष्टगंध लावून घेऊया. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. तर आता आपण आपल्या बाप्पांसाठी दुर्वा अर्पण करत आहोत. दुर्वा अर्पण केलेले आहेत आणि एक एक करून फुलं वाहूया देवाला. ओम श्री गणेशाय नमः, ओम नमः शिवाय, ओम श्री तुळजाभवानी देवे नमः, ओम श्रीराम, ओम श्री कलश देवताय नमः, ओम श्री विठू माऊली, ओम श्री अन्नपूर्ण माता, ओम श्री अन्नपूर्ण माता, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्री शंखदेवताय नमः, ओम श्री समय देवताय नमः, ओम श्री कासव देवताय नमः, ओम श्री घंटा देवताय नमः. तर अशा प्रकारे सर्व देवांना आपण फुलं अर्पण केलेली आहेत.
तर आता आपण आपल्या सर्व देवांना फुलं अर्पण करून घेतलेली आहेत. आता धूप आणि अगरबत्ती दाखवूया. तर आता आपण सर्व देवांना धूप आणि अगरबत्ती दाखवून घेऊया. ओम श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम श्री कुलदेवताय नमः, कुलदेवताय नमः, कुलदेवताय नमः, कुलदेवताय नमः. ओम श्री ओम श्री ओम श्री माऊली माऊली अन्नपूर्णा माता, ओम श्री अन्नपूर्णा माता, ओम श्री अन्नपूर्णा माता, ओम श्री महालक्ष्मी देवी नमः, ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम शंकर देवताय नमः, श्री कलश देवताय नमः. ओम सर्व देवता नमस्कार समर्पयामि. ओम सर्व देवता नमस्कार समर्पयामि. ओम सर्व देवता नमस्कार समर्पयामि. तर आता आपण अगरबत्ती आणि धूप लावून घेऊया. तर आता आपली ही अंगारकी संकष्ट चतुर्थीची पूजा संपन्न झालेली आहे. तर आता आपण बाप्पांसाठी नैवेद्य बनवून घेऊया. तर आज आपण बाप्पांसाठी खीर बनवणार आहोत. ही रव्याची खीर आहे. इथं 2 टेबलस्पून आपण रवा घेतलेला आहे, बदामाचे काप घेतलेले आहेत कापून आणि 2 टेबलस्पून आपण साखर घेतलेली आहे आणि हे पाव लिटर दूध आहे. तर आपण गॅस ऑन करून दूध गरम करून घेऊया. दूध गरम करून घ्यायचं आहे चांगलं. आता दूध आपलं छान गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण हा 2 टेबलस्पून रवा ॲड करणार आहोत आणि ही 2 टेबलस्पून साखर आहे. साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता आवडीनुसार. आणि थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पटकन होणारी एक 5 ते 7 मिनिटात होणारी रेसिपी आहे ही. असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बारीक करून थोडंसं एक 5 ते 10 मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायची आहे खीर. खीरला चांगली उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण आता हे बदामाचे काप ॲड करणार आहोत. बदामाचे काप, त्याच्यानंतर अर्धा टेबलस्पून आपल्याला तूप टाकायचं आहे. असं तूप टाकायचं आहे वरतून आणि मिक्स करून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटात आपली रव्याची खीर रेडी होते. खूप छान लागते. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. तर रेडी आहे आपली ही रव्याची खीर. आता आपण गॅस ऑफ करूया आणि बाउलमध्ये आपली खीर सर्व करूया. पटकन होणारी अशी रेसिपी आहे ही.
तर आता आपण नैवेद्य दाखवून घेऊया. तर आता आपला नैवेद्य दाखवून झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.